श्री स्वामी समर्थ. घरात बरकत येण्यासाठी रोज करा ह्या 10 पैकी एक उपाय, लक्ष्मी धावत येईल घरी. अनेक वेळा अनेक प्रयत्न करूनही घरात समृद्धी येत नाही, कष्ट करूनही यश मिळत नाही आणि संपत्तीही वाढत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार कधीकधी घरातील नकारात्मक ऊर्जेच्या अतिरेकामुळे किंवा देवदेवी पितर यांच्या अशुभ प्रभावामुळे, त्यांच्या आशीर्वादाच्या अभावामुळे शारीरिक, मानसिक व आर्थिक, कौटुंबिक समस्यांना तोंड द्यावे लागते आणि त्यामुळे कामे पूर्ण होता होता बिघडतात. या अडचणींवर उपाय म्हणून आपण या उपायांचा अवलंब करू शकता. वास्तुशास्त्रानुसार या उपायांचा अवलंब केल्याने व्यक्तीच्या घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. याने सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. घरात बरकत येण्यासाठी आणि देवतांचा कृपा आशीर्वाद मिळवण्यासाठी रोज काय करावे ते जाणून घेऊया. कोणत्या 10 गोष्टी केल्या पाहिजेत. पण त्याआधी तुम्हालाही लक्ष्मी मातेचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. 1. कोणत्याही शुभ किंवा अशुभ कार्यात कापुराचे विशेष महत्त्व असते. घरामध्ये कापूर जाळल्याने वास्तुदोषांसह नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि व्यक्तींना आराम मिळतो. त्यामुळे आठवड्यातून एकदा घरात कापूर जाळलेच पाहिजे. असे केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. निसर्गाचा नियम आहे, तुम्ही जे काही दान कराल ते तुमच्या चांगल्या कर्माचे फळ म्हणून तुम्हाला ते दुप्पट परत मिळते. जर तुम्ही पैसे किंवा अन्न धन फक्त साठवून ठेवले तर ते निसटत राहील. दानधर्मातील सर्वात मोठे दान म्हणजे अन्नदान. खालील उपाय केल्याने घरातील अन्नधान्यांचे भांडार भरलेले राहतात. 2. संध्याकाळी पूजा करताना मोहरीच्या तेलाच्या दिव्यात 2 लवंगा जाळून टाका. आपण इच्छित असल्यास हे रोज करावे. प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला दररोज दिवे लावता येतात. या उपायाने लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि पैसे किंवा धनाचा ओघ वाढत राहतो आणि सोबतच देवी देवतांसोबतच पितरांचाही आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे घरावर देवतांची कृपादृष्टी राहते. जेव्हा तुम्ही घरी भाकरी बनवता तेव्हा गरम तव्यावर थोडे दूध शिंपडा. असे मानले जाते की असे केल्याने सर्व प्रकारच्या दोषांपासून मुक्ती मिळते. तसेच पहिली भाकरी गाईला चारा. या भाकरीमध्ये थोडं गूळ किंवा साखर ठेवू शकता. दररोज पक्ष्यांना दाणे खायला द्या. यामुळे कुंडलीतील सर्व दोष दूर होतात. यामुळे जीवनात प्रगती, सुख आणि समृद्धी येते. ज्योतिषशास्त्रानुसार झाडू सूर्यास्ताच्या वेळी किंवा नंतर मारू नये. असे मानले जाते की असे केल्याने लक्ष्मी घरातून बाहेर पडते आणि अलक्ष्मी घरात प्रवेश करते.
आणि जेव्हा अलक्ष्मी घरात येते तेव्हा ती गरिबी घेऊन येते. 3. जेवणाचे ताट नेहमी चटई किंवा टेबलावर आदराने ठेवा. जेवणाचे ताट कधीही एका हाताने धरू नका. असे केल्याने अन्न प्रेतयोनीत जाते. जेवल्यानंतर ताटात हात धुवू नका. ताटात उरलेले खरकटे अन्न कधीही ठेवू नका. जेवल्यानंतर ताट कधीही स्वयंपाकघरात तसेच खरकटे ताट पलंग किंवा टेबलाखाली ठेवू नका. रात्रीच्या वेळी घरात अन्नाची भांडी रिकामी ठेवू नका. अन्न खाण्यापूर्वी देवांचे आवाहन अवश्य करा. जेवताना बोलू नका किंवा रागावू नका. कुटुंबातील सदस्यांसोबत बसून जेवण करा. जेवताना विचित्र आवाज काढू नका. रात्रीच्या वेळी तांदूळ, दही आणि सत्तूचे सेवन केल्याने लक्ष्मीचा अनादर होतो. म्हणून समृद्धी मिळवू इच्छिणाऱ्या आणि आर्थिक अडचणींना सामना करणाऱ्यांनी त्यांचे सेवन करणे टाळावे. असे केल्याने राहू शांत होतो. गाय, ब्राह्मण आणि अग्नीला कधीही आपल्या पायांनी स्पर्श करू नका. 4. ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळी 6 वाजता कधीही झाडू नका. हे आवश्यक आहे. झाडू अशा ठिकाणी ठेवा जिथे तो कोणत्याही पाहुण्याला दिसू शकत नाही. बेडखाली झाडू ठेवू नका. घर स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घराचे सर्व चारही कोपरे स्वच्छ असावेत. विशेषतः ईशान्य, उत्तर आणि उत्तर पश्चिम कोपरे नेहमी रिकामे आणि स्वच्छ ठेवा. वॉशरूम ओले ठेवणे आर्थिक स्थितीसाठी वाईट आहे. ते वापरल्यानंतर एखाद्या कापडाने ते कोरडे करण्याचा प्रयत्न करा. दक्षिण आणि पश्चिम दिशा रिकामी ठेवल्याने करिअरमध्ये स्थिरतेसाठी शुभ नाही, म्हणून ही दिशा रिकामी ठेवू नका. घरामध्ये काळा, तपकिरी आणि जांभळा रंग वापरा. घरामध्ये फरशी, भिंती किंवा छताला तडे पडू देऊ नका. असे झाल्यास ते त्वरित भरून घ्या. घरात भेगा पडणे अशुभ मानले जाते. 5. घरातील स्त्रीचा आदर करा. जर तुमचा शर्ट किंवा पॅन्टचा खिसा फाटला असेल तर त्वरित शिवून घ्या. पाय दक्षिणेकडे ठेवून झोपू नका. वारंवार थुंकण्याची, शिंकण्याची किंवा खोकण्याची सवय बदला. घरात सर्वत्र घाण पसरवू नका. आपले नखे आणि केस वेळच्या वेळी स्वच्छ करा. 6. घरात पूजेची खोली नसेल तर कोणतेही लाल किताबात सांगितल्याप्रमाणे घरात देवघर बनवा, कारण एखाद्याच्या कुंडलीनुसार घरात पूजा कक्ष ठेवणे हानिकारक आहे. कोणत्याही देव किंवा देवीच्या एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नका. पूजेच्या खोलीशिवाय घराच्या इतर कोणत्याही भागात देव किंवा देवतांच्या मूर्ती किंवा चित्रे ठेवू नका.
कोणत्याही देवतेची दोन चित्रे अशा प्रकारे लावू नका की त्यांचे चेहरे एकमेकांच्या समोर येतील. कोपऱ्यात कधीही देवदेवतांची चित्रे लावू नका, अन्यथा कोर्ट केसेसमध्ये अडकण्याची दाट शक्यता असते असे सांगितले जाते. तिजोरीत हळदीच्या काही गुठळ्या पिवळ्या कपड्यात बांधून ठेवा. तसेच काही चांदी आणि तांबे इत्यादींची नाणी ठेवा. थोडे तांदूळ पिवळे करा आणि तिजोरीत ठेवा. तुम्ही चंदनाच्या काड्या किंवा अगरबत्तीचे पाकिटही ठेवू शकता, जेणेकरून त्यात सुगंध कायम राहील. घरातील देवी देवतांना फुले अर्पण करताना ती किंवा हार सुकल्यानंतरही त्यांचे निर्माल्य घरात ठेवणे हे अशुभ ऊर्जा आकर्षित करतात. 7. संध्याकाळी नकारात्मक शक्ती मोठ्या प्रमाणात सकारात्मक आणि बलवान होतात. या काळात खालील गोष्टी निषिद्ध आहेत. झोपणे, खाणे, पिणे, शिवीगाळ करणे, भांडणे करणे, असभ्य व असत्य बोलणे, क्रोध करणे, शिव्या शाप देणे, प्रवासाला निघणे, शपथ घेणे, पैसे घेणे किंवा देणे, रडणे, वेदमंत्रांचे पठण करणे, शुभकार्य करणे, दारात उभे राहणे. वरील नियमांचे पालन करत नसताना देवाचे आशीर्वाद कधीच मिळत नाहीत. व्यक्तीला अनेक प्रकारच्या संकटांनी घेरले जाते, जिथे दारू पिणे, महिलांचा अपमान करणे, सूडबुद्धीने वागणे, बेमान अन्न खाणे आणि अनैतिक कामांना महत्त्व देणे यामुळे त्यांचा पैसा केवळ रुग्णालये, तुरुंग आणि मानसिक आश्रयस्थानांमध्ये खर्च केला जातो. जर तुम्हाला अपार संपत्ती हवी असेल तर सर्वात आधी हनुमानजींकडे आपल्या पापांची क्षमा मागितल्यानंतर दररोज हनुमान चालिसा वाचून 5 मंगळवारी वडाच्या पानावर पिठाचा दिवा लावा आणि हनुमान मंदिरात जाऊन अर्पण करा. जर हनुमानजींचा आशीर्वाद लाभला तर प्रथम तुमचे घर आणि ग्रहांची स्थिती सुधारेल आणि नंतर धनप्राप्तीचा मार्ग खुला होईल. 8. घरातील वस्तू वास्तूनुसार ठेवा आणि दररोज घराची स्वच्छता करा आणि दररोज उंबरठ्याची पूजा करा आणि घराबाहेर अंगणात गंगाजल शिंपडा आणि दरवाजावर स्वस्तिक बनवा, कुमकुम आणि हळद घाला आणि दिव्याने आरती करा. यासोबतच रोज सकाळी आणि संध्याकाळी कापूर जाळावा. घरातील वातावरण सुगंधित करावे. जे लोक दररोज दाराची पूजा करतात आणि दारावर तुपाचा दिवा लावतात त्यांच्या घरात लक्ष्मीचा वास कायम असतो. घराबाहेर शुद्ध कुंकू लावून स्वस्तिक बनवून त्यावर पिवळी फुले व अक्षता अर्पण करावे. घरात लक्ष्मीचे आगमन होईल. 9. पिंपळाच्या झाडात देवांचा वास असतो. पिंपळाची पूजा शनिवारीच करावी. काळे तीळ, पिंपळाच्या झाडात कच्चे दूध, शनिवारी चांदीच्या भांड्यात पाणी, मध, गूळ अर्पण करून मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा.
दर शनिवारी असेच करत राहा, त्यामुळे हळूहळू दुर्दैव दूर होईल. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी तेलाचा दिवा लावा, मग घरी परत या आणि मागे वळून पाहू नका. हे तुम्हाला प्रगतीचे मार्ग मोकळा करेल आणि प्रत्येक वाईट वेळ दूर होईल. श्री महालक्ष्मीचे ध्यान केल्यानंतर कपाळावर शुद्ध कुंकू टिळक लावावे. आर्थिक लाभाची बातमी मिळेल. रोज सकाळी आणि संध्याकाळी कापूर जाळावा. घरामध्ये कोणत्याही ठिकाणी वास्तुदोष असल्यास कापूर ठेवा. कापूर हा अतिशय सुवासिक पदार्थ असून तो जाळल्याने वातावरण सुगंधित होते. कापूर जाळून देवदोष, व्रत ते पूर्वजांच्या दुष्टपणापासून मुक्त होतो. 10. लक्ष्मी आणि कुबेर देव यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आपल्या तिजोरीत किंवा पर्समध्ये 3 लाल नाणी ठेवा. ही 3 नाणी रिबनने बांधूनही लटकवू शकता. असे केल्याने भाग्य वाढते आणि प्रत्येक त्रासातून मुक्ती मिळते. वास्तुशास्त्रात माशाची चांदीची मूर्ती बनवून घरात ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे सुख, समृद्धी, संपत्ती आणि चांगले आरोग्य मिळते. माशाची चांदीची मूर्ती घरात ठेवल्याने घरात सुख शांती राहते. आपली इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. घरात मंगल कलशाची स्थापना केल्याने धनसमृद्धी येते आणि त्यासाठी कलशात तांब्याचे नाणे जरूर टाकावे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आणि बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.